जनसंवाद दौऱ्याची सुरुवात पेणमधून होते आहे. पेणमध्ये ही उद्धव साहेबांची पहिली जाहीर सभा आहे.
हॅलो हॅलो, कृपया आलेल्या सर्व बंधू भगिनींना विनंती आहे, कृपया आपण मागे जे उभे आहात त्यांना विनंती असेल की आपण खुर्चीमध्ये येऊन बसा.
तसे एकूण सहा सभा होणार आहेत. पेण, अलिबाग, रोहा आज तीन सभा होणार आहेत आणि त्याचबरोबर
जे मागे जेवढे उभे आहेत शिवसैनिक, आपण कार्यक्रमाचे या ठिकाणी महत्वाचा भाग भाग आहात, कारण जनतेशी संवाद मेळावा आपण या ठिकाणी हा जनसंवाद मेळावा घेतोय, त्यामुळे आपण कार्यक्रमाचा एक भाग आहात.
पोलादपूर, म्हसळा आणि माणगाव अशा उद्या तीन सभा होणार आहेत. यापैकी पेण, चौल, म्हसळा आणि पोलादपूर या चार सभा या उद्धव साहेबांच्या पहिल्याच सभा आहेत.
त्यामुळे जे मागे उभे आहेत त्यांना विनंती असेल की ज्या रिकाम्या खुर्च्या आहेत तिथे आपण येऊन बसायचं आहे.
प्रथमच या ठिकाणी सभा होत आहेत आणि म्हणून कार्यकर्त्यांमध्ये जबरदस्त उत्साह आहे, कमालीचा उत्साह आहे आणि जनता सुद्धा उत्सुकतेने वाट पाहते उद्धव साहेबांची, उद्धव साहेबांना ऐकण्याची.
आणि आलेल्या सर्व प्रमुख अतिथींना विनंती, आमच्या कार्यक्रमाचे जे प्रमुख अतिथी आहेत त्या सर्वांना विनंती असेल की कृपया आपण स्टेजवरती या ठिकाणी येऊन आसनस्थ व्हायचं आहे. अर्थातच सन्माननीय माजी कॅबिनेट मंत्री अर्थातच सन्माननीय अनंत गीते साहेब, तसेच या ठिकाणी शिवसेना संपर्क प्रमुख सन्माननीय विष्णुभाई पाटील, शिवसेना RAIGAD जिल्हा प्रमुख सन्माननीय सुरेंद्रजी म्हात्रे साहेब, शिवसेना संपर्क सहसंपर्क आगमन या ठिकाणी होईल.
आणि म्हणून हा संपूर्ण दौरा हा अतिशय उत्साही वातावरणामध्ये संपन्न होईल, जल्लोषामध्ये संपन्न होईल. उत्स्फूर्त तुफान गर्दी या संवाद दौऱ्यामध्ये निश्चितपणे आपल्याला अनुभवायला येईल.
आपण बहुसंख्येने या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहात म्हणून आपला सर्वांचं शब्दरूपी सुमनाला सहर्ष स्वागत करीत आहोत.
कोणाला आव्हान देण्यासाठी हा दौरा नाही आहे. हा दौरा रायगडच्या जनतेची मनं जिंकण्यासाठी आहे.
Maharashtra च्या भूमीमध्ये आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाला पावन झालेल्या या लाडक्या भूमीमध्ये आपण या ठिकाणी हा जनसंवाद मेळावा आपण घेत आहोत.
हा दौरा रायगडच्या जनतेशी संवाद साधण्यासाठी आहे. हा दौरा आपल्या कार्यकर्त्यांना विश्वास देण्यासाठी आहे. हा दौरा कार्यकर्त्यांचं मनोबळ वाढवण्यासाठी आहे.
या पेणच्या ऐतिहासिक नगरीमध्ये गणपती बाप्पाचं माहेर घर म्हणून प्रसिद्ध असलेला हा पेण तालुका आणि कोकणातील खरं तर पुणे म्हणून संबोधला जाणारा हा पेण शहर आणि पेण तालुक्यामध्ये या ठिकाणी हा भव्य दिव्य जनसंवाद मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
आणि मला पूर्ण खात्री आहे की या दौऱ्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे, जसं कोकण हे नेहमीच शिवसेनेच्या पाठीशी राहिलेलं आहे, RAIGAD हा नेहमीच शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. या दौऱ्याच्या निमित्तानं पुन्हा एकदा सिद्ध होणार आहे की RAIGAD जिल्हा हा निर्विवादपणे एक हाती एकतर्फी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी उभा राहील.
आणि या कोकण दौऱ्यावरती या ठिकाणी जात असताना आपला कोकणाचा प्रवेश द्वार म्हणून या ठिकाणी या पेणची वेगळी ओळख आहे आणि इथे हा जनसंवाद मेळावा आयोजित करण्यात थांबतील. त्याच्यामध्ये शिवसेना तालुका प्रमुख सन्माननीय.